ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
त्या गौतमी पाटीलला उचलायचं की नाही? चंद्रकांत दादांच्या थेट फोननंतर पोलिसांवरील दबाव वाढला. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात 30 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास गौतमी पाटीलच्या नावावर असलेल्या एका भरधाव कारनं रस्त्यावर उभ्या असलेल्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात रिक्षाचालक सामाजी विठ्ठल मरगळे आणि रिक्षातील दोन प्रवासी गंभीर जखमी झाले. जखमी मरगळे यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. अपघातानंतर कार चालक फरार झाला होता, पण पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्याला अटक केली आहे. अपघात ज्या वाहनाने झाला ते वाहन गौतमी पाटीलच्या नावावर असल्यानं पुणे पोलिसांनी तिला चौकशीसाठी नोटीस बजावली आहे. अपघाताच्या वेळी गौतमी गाडीत नव्हती असे प्राथमिक वृत्त असले तरी वाहनाची मालक म्हणून तिची चौकशी होणं आवश्यक आहे. जखमी रिक्षाचालक मरगळे यांच्या कुटुंबियांनी मात्र या प्रकरणात गंभीर आरोप केलेत, ज्यांनी पोलिसांवर सेलिब्रिटी म्हणून गौतमीला सहकार्य करत असल्याचा आरोप केलाय. गौतमीच्या टीमनं अपघातानंतर साधी चौकशीही केली नाही किंवा उपचारांसाठी मदतही केली नाही असं कुटुंबाचं म्हणणं आहे. तसंच अपघात झाल्यानंतर गाडीचा पंचनामा न करता ती लगेच हलवण्यात आली. पोलिसांनी तपास योग्य प्रकारे केला नाही असा त्यांचा दावा आहे. काही माध्यमातील वृत्तानंतर अपघात घडला तेव्हा गौतमी कारमध्येच होती असाही कुटुंबियांचा दावा आहे. कोथरूडचे आमदार पण भारीच, गौतमी पाटीलच्या गाडीनं धडक दिली तर थेट या ठिकाणी डीसीपींना फोन करून या ठिकाणी सांगितलेले आहे अटक करण्यास. जखमी रिक्षाचालक मरगळे यांच्या कुटुंबियांनी भाजप नेते चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली, मदतीसाठी विनंती केली. या भेटीनंतर पाटील यांनी तात्काळ कठोर भूमिका घेतली आणि थेट डीसीपी संभाजी कदम यांना फोन लावला. फोनवर त्यांनी अत्यंत आक्रमकपणे कारवाईचे निर्देश दिले. चंद्रकांत पाटील डीसीपींना म्हणाले, त्या गौतमी पाटीलला उचलायचं की नाही? गाडी कुणाची तरी आहे की नाही? जो रिक्षावाला सिरियस आहे त्याचं काय? तुम्ही म्हणताय ती गाडीत नव्हती, पण कुणीतरी गाडी चालवत होतं ना? आता काय कारवाई करायची ते लगेच पहा, गाडी जप्त करा. या अपघातातील दोषींवर कडक कारवाई करण्याची सूचना चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. गौतमीच्या नावावर गाडी असल्यानं तिची जबाबदारी निश्चित करणं आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एका बाजूला गौतमी पाटीलच्या अपघात प्रकरणात चंद्रकांत पाटील यांनी तातडीनं डीसीपींना फोन करून तत्परता दाखवली, तर दुसरीकडे याच पुण्यात नुकत्याच घडलेल्या कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणावर त्यांनी मौन बाळगलं. गौतमी पाटीलला पोलिसांनी बजावलेल्या नोटिसीनंतर ती कधी चौकशीत हजर होते आणि तिच्यावर किंवा तिच्या टीमवर नेमकी काय कारवाई होते याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच चंद्रकांत दादांनी थेट गौतमी पाटीलला उचलण्याचे आदेश दिलेले आहेत. पाहूया नेमकं पुढं घडतंय काय. सविस्तर बातमी जाणून आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
बरं, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे?
काय नाव तुमचं?
गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या.
वेगळे आपण
मग भरा. तुम्ही काय करा, त्या बिचाराची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू असेल गौतमी पाटील वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणून. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही लक्ष घाला. हा.
आपण दिना.